पंढरपूर शहरामध्ये गेल्या 10 दिवसामध्ये जोरदार मुसळधार पाऊस झाला आहे. मुसळधार पावसामुळे व्यापारी व नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहे. मागील आठवड्यात तर एका दिवशी 131 मिलीमीटर पाऊस झाल्याने नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. पंढरपूर शहरातील अनेक प्रमुख रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. प्रमुख रस्त्यांमध्ये बाजारपेठ तसेच संत ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टी हा भाग येतो. त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्याने नागरिकांचे अतोनात हाल झाले आहे. तसेच काही घरात पाणी शिरल्याने नागरिकांची तारंबळ उडाली होती. आज माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच वार्डातील माजी नगराध्यक्ष दगडू धोत्रे व अनेक स्थानिक कार्यकर्त्यांसोबत परिचारकांनी फिरून पाहणी केली. तेथील स्थानिक दुकानदार, रहिवाशांची परिस्थिती जाणून घेतली. तसेच नगर परिषद कर्मचाऱ्यांना पाण्याचा योग्य निचरा करण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्यासोबत नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी सोनाजी वाळुजकर, नगर अभियंता नेताजी पवार, आरोग्य अधिकारी शरद वाघमारे आदी उपस्थित होते.
काय तुमचे हाल झाले, पण पाऊस एवढा पडलाय, आता कसं त्यातलं पाणी घालवायचं बघतो आम्ही. पण आपल्याला एवढा पाऊस केव्हा माहित नाही.
चेंबर तेवढी मोठी करून दे. चेंबर दोन
चेंबर करून नाही, त्याला पाईपच मोठी करावं लागतं. पाणी वेगात गेलं पाहिजे ना खाली नदीला. आपण ही तुमच्या घरातलं पाणी जायसाठी म्हणून केलेली चेंबर आहे. घरचं पाणी रोज जात आहे, ती काय माघारी येत नाही.
लय साध्य झाले.
पण असंही अहो, किती अर्धा फूट पाणी पडलंय एक तासात, अर्धा फूट.
त्या बारीनं लय जर अजून सुद्धा पाजरायला पुसून पुसून.
5 इंच.
म्हणून तर आणलं मालकाला बाहेर.
पाऊस अर्धा फूट पडलाय, रोज पडतो.
आणि मी पाजरत आहे आता, सध्या पाजरत आहे. तसं पुसून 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 आम्ही हे करायला राहायला लागलो. आता सध्या मालक आमच्या पावसा
आम्ही नगरपालिकेचे अधिकारी आहे, आता आम्ही बघतो तर काय करावं लागेल त्याला.
चेंबर तेवढे मोठे करून द्या. काय म्हणजे घरात
चेंबर करायचं अवघड नाही.
जरा मोठा
पाणी कसं आहे तुमच्या लक्षात येईल. ही पाणी कुठं जातं?
खाली सरकलं पाहिजे पाणी.
ही पाणी जातं कुठं माहित आहे का तुम्हाला? गौतम विद्यालयाकडनं जातं गोपाळपूरला नाल्याला.
गोपाळपूरच्या नाल्याला.
त्या गोपाळपूर नाल्यामध्ये पाणी थांबल्यावर ह्या पुढची ह्या पाण्याला सरकारला जागा राहत नाही. ती दम तिथं पाणी तुंब लागलं की ही पाणी तुमच्या इथं बाहेर येतं.
नाही, प्रत्येक पक्ष लय अपघात झाले.